सभापती महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने स्पष्टपणे बाजू मांडलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील सरकारची भूमिका आलेली आहे. सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं एवढंच आहे की Nagpur Ratnagiri highway already existence आहे. हा महामार्ग जो जोडला जाणार आहे आपण म्हणतो, त्याला जोडणारे अनेक रस्ते आहेत की जे हे नागपूर रत्नागिरी हायवेला आपण जोडू शकतो. मोपाचा उल्लेख केला, ऑलरेडी आजरा मार्गे संकेश्वर मार्गे रोड आता 4 लेनिंग झालेला आहे, ज्यामुळे मोपाला आता 2-2.5 तासात आम्ही कोल्हापुरातनं पोहोचू शकतो. आमचं म्हणणं यातलं काय की एक आता कोल्हापूर असू दे, सोलापूरवाल्यांनी रत्नागिरी या नागपूर रस्त्याला जमिनी दिल्याच, सांगोल्यातल्या लोकांनी दिल्या जमिनी, पुढं धाराशिवमध्ये लोकांनी जमिनी दिल्या, नांदेडवरून येणारा रस्ता तुळजापूरला चांगला झालेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी सभापतीमध्ये विनंती आहे की थोडा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी आमची विनंती आहे. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचा.
मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंच आहे, सकारात्मक कोणावर लादायचा नाहीये प्रोजेक्ट, त्यामुळे बैठकीला आपल्याला इन्व्हाइट केलंच आहे.
माझं म्हणणं काय की कोल्हा नाही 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 कोल्हा नाही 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 नाही
त्या संदर्भात डिटेल आणि तपशीलवार तिथे बोला.
नाही नाही आज महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तिथं आलेले आहेत. कदाचित संख्या कमी असं पोलिसांचा रिपोर्ट येतोच तो मला माहीत आहे, त्यामुळं आला असेल.
संख्या कमी जास्तीचा प्रश्न नाही, आपण प्रश्न उपस्थित
तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही चर्चेला बोलवा. आता ते एक 50-50 लोकांना आज जर तुम्ही वेळ दिली, तुम्ही त्यांच्या भावना ऐकून घ्या. एकच बाजू तुमच्यापर्यंत येते. 1000 लोकांच्या सह्या खरंच दिल्या असतील ना सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ती आपण सभागृहात बोललेला, त्यामुळे ते कागद आम्हाला द्या. कारण की ज्यांनी दिलं म्हणतात त्यांनी पहिला विरोध त्यांनी नोंदवलेला आहे. जी आज पुढे आहेत त्यांनी पहिला विरोध ज्यावेळी नोटिफिकेशन निघालं त्यावेळी त्या ठिकाणी केलेला आहे.
थोडक्यात.
त्यामुळे आपला गैरसमज यातनं होतोय असं माझं प्रामाणिक मत आहे. एक्झिस्टिंग रस्त्याला जोडणारे अनेक रस्ते आपण करू शकतो. 86,000 कोटी वसूल करायचे झाले तर दरवर्षी 3,000 कोटी आणि 60 लाख वाहनं या रस्त्यावरनं जावी लागतील, तर 3,000 कोटी.
बंटी पाटील, मला वाटतं आता आपण हे चर्चेत रूपांतर करतोय.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की याचा फेरविचार आपण करावा.